सुटला सेमी फायनल चार या मैदानातील सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय चौथ्या सेमी मध्ये फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर लढत झाली. सेमी फायनल चारचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी डोंगर बाबा प्रसन्न जयश्रीताई बाळासाहेब गोरे कुमारी ब्रह्मा रवी शिरगावकर या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली.